लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 27 डिसेंबरच्या भागामध्ये अद्वैत आणि कला दोघंजणं देवी आईच्या इथे खेळ खेळत असतात. त्यावेळेला कलाचा तोल जातो, अद्वैत तिला सावरतो आणि आता त्यांचा खेळ झाल्यावरती तिथलीच एक बाई येते आणि बघा बघा या दोघांच्या काठ्यांपैकी या त्याची घोवाची काठी आहे ना, त्याला एक पण पान नाही राहिलं. बघितलंस का पोरी, तुझ्या घोवाचं तुझ्यावरती किती प्रेम आहे ते. यावरती अद्वैत म्हणतो, माझं हिच्यावरती प्रेम? असं म्हणत अद्वैत थोडासा मनातल्या मनात पुटपुटतो. त्यावेळेला बाजूचा एक माणूस म्हणतो, मग काय, दरवेळेला बायलीचंच प्रेम जास्त असलं पाहिजे असं काही नाहीये, घोवाचं पण प्रेम जास्त असूच शकतं ना. तुमचं तुमच्या बायकोवरती किती प्रेम आहे हे सगळं याच्यातून दिसतंय की, असं म्हणत तो आता सांगायला लागतो, मग काय, घोसुद्धा बायलीवरती तितकाच प्रेम करतो ना, असं म्हणत तो अगदी फुशारक्या मारत हे सगळं बोलत असतो. आणि आता सगळेजण अद्वैत आणि कला यांची थट्टा मस्करी करत असतात. आता घरातलं वातावरण थोडंसं शांत झालेलं असतं आणि या सगळ्यामध्ये सगळेजण अद्वैत कला सुरक्षित आहेत म्हणून जरी निवांत झाले असले तरी दिवेआगरच्या डीलचं काय झालं किंवा दिवेआगरला हे डील कसं काय झालं याबद्दल सगळ्यांना चिंता असते. ते सगळं चालू असताना आता तिकडे राहुल येतो. राहुल आल्यावरती आता मात्र रजनी म्हणते, काय रे राहुल, तू कुठे गेला होतास? म्हणजे इकडे आम्ही सगळे टेन्शनमध्ये होतो आणि त्याच्यात तू कुठे गेला होतास? त्यावरती राहुल सांगतो, मी दिवेआगरला गेलो होतो, दिवेआगरला त्या डीलच्या संदर्भात गेलो होतो आणि काय सांगू मी तुला रजनी मामी, अरे डील मी फायनल केलंय. राहुलने डील फायनल केलंय म्हटल्यावरती सगळ्यांनाच खूप आनंद होतो आणि सगळेजण खूप खुश होतात. काय डील फायनल झालं असं म्हणत सगळेजण राहुलचं कौतुक करायला लागतात. त्यावरती मग आता इकडे राहुल सांगतो, हो, आम्ही ज्या वेळेला ऑफिसमध्ये गेलो त्यावेळेला मला कळलं की अद्वैत तिकडे पोहोचू शकत नाहीये किंवा अद्वैत तिकडे पोहोचलाच नाहीये. हे ज्या वेळेला मला समजलं त्यावेळेला मी विचार केला की काही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये दिवेआगरला जाऊया. अद्वैत इतकं नाही पण थोडंफार तरी या सगळ्यामध्ये आपल्याला काही काम करता आलं तर बघूया. म्हणून मी दिवेआगरला गेलो, आपलं प्रेझेंटेशन त्यांच्या पुढे ठेवलं. प्रेझेंटेशन समोर ठेवून मला जेवढं शक्य होईल ना तेवढं मी माझ्या परीने करण्याचा प्रयत्न केलाय. मला माहीत नाहीये काम कसं झालंय ते. यावरती श्रीकांत म्हणतो, बरं झालं, आम्हाला सगळ्यांना खूप टेन्शन आलं होतं की या सगळ्यामध्ये तिकडे गेल्यावरती कसं काय होणार. आधीच आम्हाला इकडे अद्वैत गायब आहे त्याचं टेन्शन आलं होतं, तो अपघातातून सुखरूप सुटलाय हे समजल्यावरती दिवेआगरचं टेन्शन आलं की या सगळ्यामध्ये तिकडे आता दिवेआगरला कसं काय घडलं असेल, पण तू तिकडे गेलास म्हणून सगळं उत्तम झालं. यावरती आबा म्हणतात, हो, आणि जे अद्वैत करेल तसंच काही तू करायला पाहिजेस असं काही नाहीये. यावरती राहुल म्हणतो, हो ना, मला माहीत नाहीये मी अद्वैतच्या इतकं चांगलं काम करू शकलोय की नाही. आबा म्हणतात, तेच तर मी बोलतोय.
असंच काम करायची काही गरज नाही आहे. तू तुझ्या पद्धतीने काम केलंस ना, डील आपल्याला मिळालं ना, झालं, बस हेच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, असं म्हणत आता इकडे आबा राहुलचं कौतुक करतात. त्यावरती राहुल सांगतो, तू इतकं टेन्शन घेऊ नकोस मामा, आता इथलं डील सगळं फायनल झालेलं आहे, असं म्हणत इकडे आता सगळेच जण राहुलचं कौतुक करत असतात आणि हीच गोष्ट हवी असते ती म्हणजे रोहिणीला. रोहिणी विचार करते, आज काही झालं तरी सुद्धा राहुलने जी काही बाजी मारले ना ती बाजी पूर्णपणे आता मात्र या सगळ्यामध्ये आता आपल्या ताब्यात आहे, असा विचार तो करत असतो. आणि आता इकडे रोहिणी पण खुश असते. तोपर्यंत अद्वैत आणि कला यांचा खेळ खेळून झालेला असतो. बाकी इकडे देवीचा जागर सुरू असतो. देवीचा जागर सुरू असताना या सगळ्यामध्ये आता मात्र अद्वैत कला हे एन्जॉय करत असतात आणि दोघंजण देवीच्या जागर पाहत असतात. त्याच वेळेला बाकीची लोक म्हणायला लागतात, चला चला ताडी प्यायला चला. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, मी काही ताडी वगैरे पित नाहीये. त्यावरती मग आता इकडे सगळेजण सांगा, असं नाही, हा देवी आईचा प्रसाद असतो, काहीही झालं तरी सुद्धा देवी आईचा प्रसाद हा न घ्यायलाच लागतो आणि त्यासाठी तुम्हाला हा प्रसाद घ्यावा लागेल. पण अद्वैत काही प्रसाद घ्यायला तयार नसतो आणि आता अद्वैत या सगळ्यामध्ये प्रसादाला नकार दिल्यावरती ती मुलगी येते आणि ती सांगायला लागते, असं कसं, अहो हा देवी आईचा प्रसाद असतो, हा प्रसाद तुम्हाला घ्यायलाच हवे, असं म्हटल्यावरती आता इकडे कला आणि अद्वैत सुद्धा ग्लास घेऊन प्रसाद घेण्यासाठी जातात. सगळेजण ताडी घेतात. अद्वैत नको नको म्हणत असताना त्याला ताडी घेणं भाग पडतं आणि तो सुद्धा ती ताडी घेतो. ताडी घेऊन अद्वैत आता कला आणि अद्वैत एक एक ताडीचा ग्लास पितात. सवय नसल्यामुळे त्यांना ती ताडी आता चढायला लागते. सगळेजण ताडी पिऊन छानपैकी नाचायला लागतात. अद्वैत कला सुद्धा नाचायला लागतात. ती मुलगी अजून आणून ताडी अद्वैतला देते. एक एक करत अद्वैत आणि कला बरेचसे ताडीचे ग्लास रिकामे करतात. तोपर्यंत इकडे आता रोहिणी नेहमीच कान भरण्यासाठी सरोजकडे आलेली असते. सरोजला ती सांगायला लागते, सरोज वहिनी मला तुझ्याशी बोलायचंय. सरोज म्हणते, हो रोहिणी, बरं झालं, पण एक गोष्ट चांगली झाली की राहुल तिकडे वेळेमध्ये पोहोचला. राहुल वेळेत पोहोचून त्यांनी या सगळ्यामध्ये तिकडे आता बरोबर कामगिरी केले, ते एक टेन्शन आपलं कमी झालं ना. यावरती रोहिणी सांगायला लागते, हो ते तर झालं, पण मला अद्वैतचं वेगळंच टेन्शन येत आहे. यावरती आता इकडे तिला विचारते सरोज, तुला कसलं टेन्शन? यावरती रोहिणी सांगायला लागते, अगं असं काय करतेस, ती कला कला तिकडे इकडे फक्त त्याच्यासोबत असायची, पण तिकडे दिवस रात्र दोघं जण एकत्रितपणे असतील, तुला कळतंय का? या सगळ्यामध्ये त्यांना ना दिवसा नाही रात्र नाही कोणी अडवायला नाहीये. आणि ती कला अद्वैतला जर का भुरळ पाडून या सगळ्यामध्ये आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढला तर तू आत्ता बघितलंस ना फोनवरती तो कसा बोलत होता, सावकाश खरे, काळजी घे, असं कर, बघितलंस ना याच्या आधी तो कधी असं बोलताना तू त्याला पाहिलंयस का? नाही ना, पण आत्ता बघ तो कसं बोलतो आहे ते. त्यामुळे मला तर जरा टेन्शनच आलंय की या सगळ्यामध्ये तो कलाची इतकी काळजी घेतोय आणि आता हे सगळं करत असताना तो तुला विसरणार नाही याचं खबरदारी बघ बाबा तू. यावरती मग मात्र सरोज आता चिडते आणि हे बघ तसं काही नाहीये, तू उगाचच या सगळ्यामध्ये माझे कान भरण्याचं काम करू नकोस. यावरती आता ती लगेचच अद्वैतला फोन लावते, पण अद्वैतचा फोन रूममध्ये असतो आणि अद्वैत या सगळ्यामध्ये ताडी पिऊन बाहेर बसलेला असतो. चार्जिंगला लावलेला अद्वैतचा फोन आताच अद्वैत उचलत नसल्यामुळे सरोजची चिडचिड होते आणि रोहिणी खूप खुश होते आणि रोहिणी विचार करायला लागते, बरं झालं सरोज वहिनी तुझी ही चिडचिडच मला पाहायची आहे आणि आता तुला असं बघताना बघून मला खूप आनंद होतोय. आणि ती मुद्दामच आता आगीत तेल अजून ओतण्यासाठी सांगायला लागते, काय झालं सरोज वहिनी, फोन उचलत नाहीये का अद्वैत? असं म्हटल्यावर ती सरोज म्हणते कुठेतरी बिझी असेल. यावरती रोहिणी सांगते, मी तुला तेच सांगते, अगं ती कला दिवस रात्र त्याच्या सोबत आहे आणि त्याचे कधी कान भरेल, त्याला कधी हे करेल तुला कळणार नाही या. असं म्हटल्यावर ती आता मात्र सरोजच्या रागाचा पारा चढतो. रोहिणी कान भरून निघून जाते, पण सरोज विचार करत तिकडेच बसलेली असते. तोपर्यंत आता इकडे अद्वैत आणि कला एक एक करत अनेक आता ग्लास रिचवून मोकळे झालेले असतात. थोडीफार ताडी त्यांना पण चढलेली असते आणि तोपर्यंत ती मुलगी सांगत असते, असं करून चालणार नाही हा, देवी आईचा प्रसाद आहे, तुम्हाला थोडीफार ताडी प्यायलाच पाहिजे, प्यायलाच पाहिजे असं म्हणत ताडीवरती ताडी, ताडीवरती ताडी अद्वैत आणि कला पित असतात आणि त्यांना ताडी पूर्णपणे आता चढलेली असते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत ताडीचा एक ग्लास घेतो, मग कला एक ग्लास घेते आणि नाचायला सुरुवात होते. सगळेजण गावकरी नाचत असतात, त्यांच्यासोबत अद्वैत आणि कला हे दोघं सुद्धा नाचत असतात. आणि आता या सगळ्यामध्ये दोघांचं हे चालू असताना इकडे दोघांची म्हणजे आता रोहिणी आणि राहुल या दोघांची सुद्धा पार्टी चालू असते. दोघं जण पार्टी करत असतात. त्यावरती रोहिणी सांगायला लागते, राहुल काय मस्त प्लॅन केलास रे, म्हणजे आता सगळेजण तुझं कौतुक करताना थकतच नव्हते. असंच करत मला या सगळ्यामध्ये आता मात्र त्या सरोजला अशा पद्धतीने खाली पाडायचं आहे ना, तिचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. अद्वैत नाही तर पहिल्यांदा पहिल्यांदा सगळेजण तुझं कौतुक करत होते. ही गोष्ट मला इतकी आवडली ना, मला ही गोष्ट खूप आवडली आणि सरोज वहिनीचा पडलेला चेहरा पाहायला मला खूप छान वाटलं. खरं सांगू का तर माझं वैर ह्या कलापेक्षा जास्त आता सरोज वहिनीवरतीच आहे. मला खरं तर सरोज वहिनीलाच या सगळ्यामध्ये खाली पाडायचं आहे. तिला तिच्या मुलाचा इतका कॉन्फिडन्स आहे ना, तो कॉन्फिडन्स मला पूर्णपणे डाऊन करायचा आहे, कारण या सरोज वहिनीमुळे आज माझी ही अवस्था झाली.
यावरती राहुल म्हणतो, मम्मा काय बोलतेस तू? यावरती आता इकडे सरोजचं सगळे कारस्थानं किंवा सरोजबद्दल का तिला राग आहे ते ती सांगायला लागते आणि रोहिणी सांगते, खरं तर माझ्या लग्नाच्या आधी सरोजवहिनी या घरात आली. माझ्या लग्नाच्या आधी जेव्हा सरोजवहिनी इकडे आली त्यावेळेला, त्याच वेळेला माझा ॲक्च्युली त्या माणसासोबत लग्न करायचं नव्हतं, पण सरोजवहिनीने जबरदस्ती आबांचे कान भरले. आबांचे कान भरून त्या व्यक्तीसोबत मला लग्न करायला लावलं. ऑफकोर्स माझं पटणार नव्हतंच, कारण मला मनापासून त्या व्यक्तीसोबत लग्नच करायचं नव्हतं. तरीसुद्धा सरोजवहिनीने मला त्या व्यक्तीसोबत आता लग्न करायला लावलं आणि त्यानंतर माझा डिवोर्स झाला. डिवोर्स झाल्यावरती मग आता मी पुन्हा एकदा इकडे आले, पण इकडे आल्यावरती पहिल्यासारखं वातावरण राहिलंच नाही. सगळं वातावरण सरोजवहिनीने गढूळ करून टाकलं होतं, सगळं आपल्या ताब्यात घेतलं होतं. या घराची सत्ता, या घराचा पैसा, या घराचा मान मरात सगळं सगळं तिच्या पायाशी होतं आणि मी तिच्या हातची कटपुतळी बनून राहिले. तिला जसं वाटेल तसं ती मला वागवायची आणि ती पदोपदी मला जाणीव करून द्यायची. आणि आता या सगळ्यामध्ये आता मात्र तिने मला पूर्णपणे आबांच्या नजरेत सुद्धा पाडलं आणि सगळ्यामध्ये तिने मला असं ह्या अवस्थेला आणून ठेवलेलं आहे की मी सगळ्यासाठी डिपेंडंट झाले. या सरोजवहिनीचा मला बदला घ्यायचा आहे. ज्या वेळेला एखाद्याला काय वाटतं, आपण त्याच्याशी कसं वागलेलो आहे, ह्याच औषधाची चव मला तिला चाखवायची आहे आणि हाच माझा हेतू आहे. राहुल म्हणतो, मम्मा मला खरंच माहीत नव्हतं की तुझ्या मनात तिच्याविषयी इतकं प्रेम आहे, इतकी आता असूया भरलेली आहे, इतकं काही मनामध्ये भरलेलं आहे हे मला खरंच माहीत नव्हतं. यावरती रोहिणी सांगते, ही तर खरी सुरुवात आहे. एक एक करत तिच्या हातातून ज्या वेळेला मी सगळी सत्ता काबीज करून घेईन ना, त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तिला मी अद्दल घडवेन आणि हाच माझा सगळ्यात महत्त्वाचा हे आहे. असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो, मम्मा पण या सगळ्यामध्ये आपला एक प्लॅन तर यशस्वी झालेला आहे, पण आपला दुसरा प्लॅन अजूनही बाकी आहे. त्यावरती रोहिणी सांगते, तो सुद्धा प्लॅन आपण वर्कआउट करायचा आहे. यामध्ये आता आपण मागे फिरायचं नाहीये, आता आपण पुढे जात राहायचं. असं म्हणत रोहिणीचा प्लॅन काहीतरी वेगळाच असतो आणि तोपर्यंत इकडे आता कला आणि अद्वैत दोघंजण टोकावरती बसून आता ताडीमाडी पित असतात. ज्या वेळेला दोघंजण ताडीमाडी पित असतात ते दोघंजण एकमेकांना साडे माडे तीन असं म्हणत ताडी पित असताना कला आता साडे माडे एवढंच बोलते आणि ताडी पिते. त्यावरती अद्वैत म्हणतो, तू तर चिटिंग केलीस, तू तर माझ्यासोबत चिटिंग केलीस, साडे माडे तीन बोलायचं असतं ना.
तू कुठे 3 बोललीस? कला म्हणते 3 तिगाडा काम बिगाडा असं असतं ना, म्हणून मी या सगळ्यामध्ये आता मात्र बोललेच नाही साडेमाडे 3. तुला कळतंय का, साडेमाडे 3 बोललं की काम बिघडतं, म्हणून 3 न बोलता साडेमाडे बोलले आणि आता ताडी पिऊन टाकली. अद्वैत म्हणतो असं असतं काय? यावरती कला सांगते हो हे असंच असतं आणि म्हणून मी साडेमाडे 3 कधी बोलत नाही असं म्हणत कला तोंडाला येईल ते बोलत असते आणि दोघंही जण एकमेकांशी बोलत असतात आणि एकमेकांच्या सोबत ताडीचा आनंद सुद्धा घेत असतात. हे सगळं चालू असताना पुन्हा आता अद्वैत एकदा साडे माडे आडे माडे 3 असं म्हणत आता इकडे ताडी पिण्यासाठी सुरुवात करतो. कला म्हणते साडे माडे नको, 3 नको बोलूस, साडे माडे आडे माडे ताडे असं काहीतरी बोल. तितक्यात ती मुलगी येते. ती मुलगी आता अद्वैतकडे पाहत असते. ज्या वेळेला ती मुलगी अद्वैतकडे पाहते, अद्वैत म्हणायला लागतो बघितलंस, अजूनही 56 मुली माझ्या अशा मागे लागलेल्या असतात, 56 मुली माझ्या मागे असतात आणि काही झालं तरी सुद्धा त्या 56 मुली माझ्या मागे राहतातच. कला म्हणते बघ, बायको बाजूला असताना 56 मुलींचं कौतुक कधी करायचं नसतं, कळतंय का तुला? लग्न झाल्यावरती या 56 मुलींचं कौतुक तुझ्याचकडे ठेव. यावरती अद्वैत खाली उतरतो. खाली उतरलेला अद्वैत या सगळ्यामध्ये त्या मुलीकडे येतो. ती म्हणते काय झालं, तुम्ही ताडी प्यायलात का? यावरती अद्वैत म्हणतो हो मी ताडी प्यायलोय. यावरती अद्वैत तिला विचारतो तू प्यायलीस का ताडी? त्यावरती मुलगी सांगते हो, प्रसाद म्हणून जी ताडी प्यायची असते ती ताडी मी प्यायलेली आहे असं म्हणत ती अद्वैतला सांगते. खरं सांगू का तर या तुम्हाला आवडली का? यावरती अद्वैत म्हणतो काय आवडली का? त्यावरती मुलगी म्हणते अहो नाही नाही, ताडी वगैरे तुम्हाला आवडली का? अद्वैत म्हणतो हो मला ताडी सुद्धा आवडली आणि ताडीसोबत अनेक अनेक या सगळ्यामधले गोष्टी पण आवडल्या. असं म्हटल्यावरती ती म्हणते म्हणजे काय, म्हणजे कोणत्या गोष्टी तुम्हाला आवडल्या? अद्वैत म्हणतो म्हणजे अनेक अनेक गोष्टी आवडल्या. कला हे सगळं ऐकत असते आणि याला गोष्टी आवडल्या काय, याला कोणत्या गोष्टी आवडल्या तेच मला बघू दे असं म्हणत चिडलेली कला आता अद्वैतच्या दिशेने येते. तोपर्यंत ती मुलगी अद्वैत सोबत बोलत असते आणि सांगा ना इथलं तुम्हाला अजून काय आवडलं? यावरती अद्वैत सांगतो खूप काही आवडलेलं आहे. ती मुलगी मागेच लागते, बोला काय आवडलं काय आवडलं हे ती अद्वैतला आता बोलत असते. पण तितक्यात तिथे कला येते. कला हे सगळं पाहते आणि यांचं काय चाललंय म्हणून आता कला तिकडे येऊन उभी राहते. कला उभी राहते आणि ती सांगते काय चाललंय काय तुमचं? त्यावरती अद्वैत म्हणतो काही नाही, तिला मी सांगतोय मला काय आवडतं ते. कलाला खूपच राग येतो. चिडलेली कला आता तिथपर्यंत येते आणि काय आवडतं हे बघ, 56 मुली जरी आपल्या मागे असल्या ना तरी लग्नाच्या बायकोसमोर ही नाटकं करू नये किंवा 56 मुलींचं कौतुक लग्नाच्या बायकोच्या पुढे सांगू नये. इतकी साधी गोष्ट तुला जर का कळत नसेल ना तर चांदेकर. यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो काय काय तुला कळलं? यावरती कला सांगते, मला एक गोष्ट सांग, तुला या सगळ्यामध्ये काय समजलेलं आहे? म्हणजे या गावातल्या काय काय गोष्टी तुला आवडल्यात? तिला बोलत होतास ना तू की ह्या गावामधलं अजून बरंचसं काही मला आवडले, तर मला तरी सांग तुला या गावामधलं अजून काय काय आवडले? यावरती अद्वैत म्हणतो, तुला का सांगू? मी तुला सांगायला बांधील आहे का? कोण आहेस कोण तू? यावरती कला म्हणते, माझं नाव तुला माहीत नाहीये का? अद्वैत म्हणतो, गप ग खरे, काय बडबडतेस तू? कला सांगते, ठीक आहे, मी कोण आहे हे तुला मी सांगते. असं म्हणत कला आता वरती चढते. वरती चढून कला आता काहीतरी बोलणार तोपर्यंत सगळेच गावकरी तिथपर्यंत येतात. काय चाललंय नक्की? हे दोघं असे का वागतायत? कुणालाच काही कळत नसतं. कलावरती चढते. अद्वैतला भीती वाटते की कला खाली पडू शकते, म्हणून आता तो तिला सांगत असतो, खरे खाली उतर बरं, खरे खाली उतर, हे वागणं नव्हे बरे, खरे उतर. असं म्हणत तो आता कलाला उतरायला सांगतो. सगळे गावकरी पण तिकडे येतात. काय चाललंय हिचं? ही कला अशी वरती का चढलेली आहे? सगळ्यांना जरासं टेन्शन येतं आणि कलाबद्दल चिंता वाटायला लागते आणि खाली ये खरे, खाली ये असं अद्वैत बोलत असतो. पण खरे काही खाली यायला तयार नसते. ती सांगते, तू मला आत्ता विचारलंस ना की मी कोण आहे, तर मी आहे कला अद्वैत चांदेकर, द अद्वैत चांदेकर यांची बायको, आणि याच नात्याने सगळ्या गोष्टी मला कळल्या पाहिजेत असं मला वाटतं. अद्वैत म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मला समजलं तुला काय बोलायचं आहे आणि तुला कोणत्या नात्याने काय समजायचं आहे, पण सध्या तू खाली ये. यावरती कला खाली यायला काही तयार नसते. कला खाली येत नसते. मग मात्र अद्वैतला तिची चिंता वाटायला लागते. त्यानंतर मग तो कलाकडे येतो आणि कलाला सांगायला लागतो, खरे खरे लवकरात लवकर खाली चल बरं. असं म्हटल्यावरती कला म्हणते, मी काही खाली येणार नाहीये. असं म्हटल्यावरती अद्वैतला चिंता वाटते. इकडे आता अद्वैत सांगतो, हे बघ खरे, तू म्हणतेस तेच खरं आहे, मी सांगितले ना तुला आता सगळं, चल खाली उतर. असं म्हणत तो आता कलाला उचलून घेतो आणि खाली तिला आणण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत कला आता अद्वैतच्या मिठीत असते. अद्वैत कलाला खाली उतरतो आणि तिला खाली घेऊन येतो, पण दोघंही जण नशेत असतात. दोघांनाही या सगळ्यामध्ये आता काही कसली कसली शुद्ध नसते आणि त्यामुळे दोघं जण खूपच एकमेकांशी जवळ येतात. अद्वैत कलाला खाली उतरतो. खाली उतरल्यावरती आता तो चक्क कलाला मिठीच मारतो. कलाच्या मिठीत अद्वैत, अद्वैतच्या मिठीत कला, असे दोघं जण एकमेकांच्या मिठीमध्ये असतात. त्यावेळेला दोघंही जण आपापलं भान हरपलेले असतात आणि त्या रात्री घडलेली घटना ही मात्र आता एकदम वेगळीच असते. या सगळ्यामध्ये घडलेल्या घटनेचे पडसाद मात्र आता आयुष्यभरासाठी उमटणार असतात चांगल्या अर्थाने.
तोपर्यंत अद्वैत आणि कला नशेत असल्यामुळे एकमेकांच्या सोबत असतात. एकमेकांच्या सोबत असताना आता ते दोघंजण एकमेकांकडे पाहत असतात आणि रात्रीची वेळ असते, दोघं एकमेकांच्या मिठीत झोपतात. इकडे आता अद्वैतने फोन न उचलल्यामुळे अस्वस्थ झालेली सरोज त्या ठिकाणी आलेली असते. सरोज आता तिकडे येते. त्या गावामध्ये अद्वैत कला कुठे आहेत असं सगळ्यांना विचारून अद्वैत कला ज्या रूममध्ये आहेत त्या रूमचा तिला पत्ता सापडतो. पण तोपर्यंत अद्वैत आणि कला एकमेकांच्या मिठीत रात्रभर झोपी गेलेले असतात आणि त्यामुळे जो घडायचा तोच प्रकार घडलेला असतो. आणि आता इकडे ते पाहण्यासाठी नेमकी सरोज तिकडे आलेली असते. सरोज तिकडे येते, अद्वैतला जाग येते. अद्वैत ज्या वेळेला उठतो त्यावेळेला सरोज आणि सोहम हे दोघं जण दार उघडून आत आलेले असतात. सरोज ओरडते, काय चाललंय अद्वैत, अद्वैत काय आहे हे सगळं, असं म्हणत ती जोरात किंचाळते. ती किंचाळल्यावरती अद्वैतला जबरदस्त धक्का बसतो. अद्वैत आणि कला झोपेतून उठून बसतात आणि आता या अवस्थेमध्ये अद्वैत कलाला पाहिल्यामुळे रोहिणी आता इकडे सरोजचा संताप संताप झालेला असतो. अद्वैत आणि कला यांनी नवरा बायकोचे सगळे नाते आता पूर्णपणे त्याच्या आता हे केलेलं आहे हे तिला समजतं आणि ती चिडते. आता या सगळ्या उपर जाऊन अद्वैत आणि कलाला आता इकडे सरोज काय शिक्षा देणार किंवा या सगळ्यामध्ये अद्वैत कलाला कसं डिफेंड करणार हे पाहणं फारच रंजक ठरणार.